नमस्कार, रत्न वार्ताहर न्यूज आंदोलनाकरता काँग्रेस बँकेचं अमोल साबळे यांचा पाठिंबा आहे. त्यांनी माननीय यांना सविस्तर किती दिवस झाले, काय काय संदर्भात काय निष्पन्न झालेलं आहे, तर आपण काय माहिती देणार?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणाची जागा 4 ते 5 मंगळवार पेठ या ठिकाणी गेल्या 2000 सालापासून आरक्षित जागा होती. सदरची जागा 2008ला पुणे महानगरपालिकेमध्ये एक मताने ठराव करून त्यावर झोन पडला गेला. सांस्कृतिक विभागाच्या वतीने ही जागा विकसित करणार असं राज्य शासनाने मान्य केलं गेलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक हे भव्य दिव्य पश्चिम महाराष्ट्रातलं एक लक्षवेधी आणि समाजाला प्रेरणादायी असं स्मारक बनवण्याचं तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख असतील, त्यानंतर काँग्रेसच्या सरकारने ठरवलं होतं. त्या प्रस्तावाला आताचे मुख्यमंत्री आणि 2000 सालचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली होती. हे सर्व घडामोडी कायदेशीर असताना 2017ला पुणे महानगरपालिकेमध्ये या जागेचा झोन बदलून त्या ठिकाणी व्यावसायिक झोन करण्यात आला आणि त्या दिवसापासून त्या जागेला भ्रष्ट मार्गाने विकण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला गेला आणि तो प्रयत्न त्यांनी 2023ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तो यशस्वी केला गेला. या सर्व प्रकारामध्ये सर्वच पक्षाचे लोक आहेत. भाजपा मित्र पक्ष तर आहेच आहेत, पण पुणे महानगरपालिकेमध्ये भाजपा मित्रपक्षीय आणि काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्वांचे नगरसेवक होते. या सर्वांनी त्या ठिकाणी मान्यता दिली झोन बदलण्याला आणि ती जागा विकण्याला एक सोपं सोयीस्कर झालं. या सर्व प्रकाराविरुद्ध आंबेडकर चळवळीच्या वतीने 15 ऑगस्ट रोजी त्या जागेच्या समोर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं गेलं. ते आंदोलन शासनाला परवडणारं नव्हतं. शासनाची आबरू चव्हाट्यावर येत होती. हे शासनाच्या लक्षात आल्यानंतर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांचा प्रतिनिधी पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना आंदोलकांची समजूत काढायला पाठवलं आणि त्यांनी त्या ठिकाणी मोबाईलवर जाहीर केलं स्पीकरवर की ही जागा मुख्यमंत्री सांस्कृतिक भवनच्या विस्तारीकरणासाठी जे 8 दिवसात देणार आहेत. आंदोलकांना विनंती आहे मुख्यमंत्र्यांची की आंदोलन आता थांबवा, पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. 8 दिवसामध्ये हस्तांतरणाचा लेखी आदेश काढू, झालेला करार रद्द करू असं आश्वासन दिल्यावर आंबेडकर चळवळीने ते आंदोलन विश्वासाने थांबवलं. त्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, मी शैलेंद्र मोरे, नीताताई अडसूळ असतील, दीपक गायकवाड असतील, स्वातीताई गायकवाड असतील, रवींद्र कांबळे असतील, असे असंख्य कार्यकर्त्यांनी या प्रकरणामध्ये शासनाने काय कारवाई केली हे आम्ही खोलात जाऊन शासकीय दरबारी माहिती घेतल्यानंतर, जिल्हाधिकारी, पुण्याच्या जिल्हाधिकारी यांना भेटल्यानंतर, रस्ते विकास महामंडळ यांना विचारणा केल्यानंतर त्या ठिकाणी कोणतीही कारवाई झालेली नाही असं या सर्व अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार या सर्व मंत्र्यांना आम्ही पत्रव्यवहार केला. त्या पत्रव्यवहारानंतरही त्यांनी कोणत्याही प्रकारे आम्हाला अजूनही कोणतेही उत्तर दिलेलं नाही. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना आम्ही निवेदन देऊन वेळ मागितली की तुम्ही बोलल्याप्रमाणे यामध्ये काय राज्य शासनाने आदेश काढलेले आहेत ते आम्हाला माहिती द्या. ते तोंड लपवून पळू लागलेले आहेत, ते टाळाटाळ करतात, आमच्या समोर याला घाबरतायत. भाजपाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ त्यासुद्धा या प्रकरणामध्ये मध्यस्थी करत होते यापूर्वी, परंतु त्यासुद्धा या ठिकाणी टाळाटाळ करून पळ काढतायत. पुणे कॅन्टोन्मेंटचे भाजपाचे आमदार सुनील कांबळे सुद्धा पुढे येऊन चर्चेला तयार नाही. हे लक्षात आल्यानंतर यामध्ये कुठेतरी आमची फसवणूक झाली ही जाणीव झाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे या बॅनरखाली आम्ही झालेला गैरव्यवहार त्वरित रद्द करावा आणि या जागेचं स्मारकासाठी विस्तारीकरणासाठी हस्तांतर करावं असं शासनाकडे मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी दिनांक 30 ऑक्टोबरपासून आज जवळजवळ 5वा दिवस आहे. या 5 दिवसामध्ये आम्ही मागणी करतोय, परंतु आमच्या मागणीला कोणी अजून दखल घेतलेली नाही, कोणी चर्चेला आलेलं नाही, कोणी पत्रव्यवहार आमच्याशी केलेला नाही. आम्ही मात्र वेळोवेळी सर्वांना पत्रव्यवहार करतोय, माध्यमामध्ये माहिती देतोय, टेलिव्हिजन चॅनलवर माहिती देतोय, हे सर्व ते बघतायत, परंतु बोलायला तयार नाहीत. याचा अर्थ आंबेडकर चळवळीची या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. आम्ही निर्धार केलेला आहे, ही जागा जोपर्यंत हस्तांतरण होत नाही, झालेला बेकायदेशीर करार रद्द होत नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांस्कृतिक स्मारकाचं विस्तारीकरणाचं भूमिपूजन होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे या निर्धाराने आम्ही या ठिकाणी आलेलो बसलेलो आहे. आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बहुजन युथ पॅन्थरचे भाई अमित साबळे यांनी जे पाठिंबा दिलेला त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, कौतुक करतो. अनेक पक्ष संघटना या ठिकाणी पाठिंबा देतात. गेल्या 4 दिवसापूर्वी 50-60 कार्यकर्ते आझाद समाज पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. रिपब्लिकन चळवळीतले अनेक पक्ष संघटना पाठिंबा देत आहेत. बुद्ध विहाराचे प्रतिनिधी येत आहेत, भीम जयंतीचे मंडळ येत आहेत, विविध समाजातले लोक येत आहेत आणि सर्व लोक या भूमिकेच्या बरोबर आहेत असं या ठिकाणी ठामपणे सांगतात. त्या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो, बहुजन हित पॅन्थरचे अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत. दोन.